अजून दिव्यांगांनी अन्याय किती सहन करायचा? दिव्यांग मंत्री नाही, दिव्यांग सचिव नाही आणि दिव्यांग अध्यक्ष होते तेही आता इथून पुढे नाही राहणार. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अजून किती प्रश्न माझा आहे, अजून किती काळ दिव्यांगांनी अन्याय सहन करायचा किंवा दिव्यांगांनी हाल अपेष्टा अजून किती वर्ष सहन करायचे? इथून मागे पंच्याहत्तर वर्ष, जवळपास पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्ष दिव्यांग अन्याय सहन करतोयच, पण अजून किती सहन करायचा? सत्ता पालट झाली. सत्ता पालट झाल्यानंतर म्हणजे सत्ता पालट म्हणजे त्याच्या आधी पण महायुतीची सत्ता होती, पण एक स्पष्ट बहुमत मिळालं महायुतीला, महायुतीला म्हणू शकतो आपण किंवा देवेंद्र फडणवीसजींना स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर तरी आशा वाढल्या होत्या की दिव्यांगांच्या बाबतीत काहीतरी सकारात्मक निर्णय घेतले जातील देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडून. पण ज्या आशा आम्हाला दोन हजार चोवीस मध्ये ज्या दोन महिन्यामध्ये नव्हत्या, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये, आता जवळपास दोन महिने उलटून गेलेल्या आहेत मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, तर त्यामध्ये जेवढ्या नव्हत्या आशा की दिव्यांगांच्या बाबतीत काहीतरी गोष्टी घडतील, तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा एक जास्ती पटीनं आशा वाढलेल्या आहेत ह्या दोन हजार पंचवीस मध्ये की दिव्यांगांच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेतले जातील आणि त्यामध्येच हे असे धक्के मिळावेत, तर हे अपेक्षित नव्हतं खरं तर. कारण आम्हाला एक अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीसजींकडून किंवा बाकीच्या ज्या काही मंत्री आहेत त्यांच्याकडून, मंत्र्यांच्याकडून की दिव्यांगांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेत घेण्यात येतील किंवा दिव्यांगांना एक काहीतरी खुश करण्यात येईल, दिव्यांगांना एक सक्षम बनवण्यासाठी काहीतरी निर्णय घेण्यात येतील किंवा दिव्यांगांच्या ज्या काही हाल अपेष्टा थोड्या कमी करण्यात येतील. पण हे असं काहीच होताना दिसत नाहीये. म्हणजे बघा तुम्ही, जवळपास अडीच तीन वर्ष होत आले हे होऊन, दिव्यांग मंत्रालय होऊन, दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रात स्थापन होऊन जवळपास ते प्रत्येक म्हणजे आपल्या भारतात तरी पहिलं राज्य ठरलं महाराष्ट्र आपलं जे दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं. ते ऐतिहासिक मुवमेंट होता, त्याच्या बाबतीत करावं तेवढं कौतुक एकनाथजी शिंदेचं थोडंच आहे, तर आपण केलंच पाहिजे, कारण चांगलं काम केलं तर केलंच म्हटलं पाहिजे. पण त्या दिव्यांग मंत्रालयाचा उपयोग काय? जर त्या दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांग मंत्रीच नसतील, दिव्यांग सचिव नसतील, तर अध्यक्षाचा उपयोग काय? कारण त्या अध्यक्षांच्या हातात जर काही गोष्टी नसतीलच किंवा त्यांना काही गोष्टींचा निर्णय घेता येत नसेल किंवा काही कोणते निर्णय जर त्यांना घेणार घेता येत नसतील तर त्या अध्यक्षांचा उपयोगच काय? आणि हाच विचार करून हाच विचार करून आज एक म्हणजे काल काल नवीन वर्षात पहिली घटना घडली म्हणू शकतो आपण की जे बच्चू कडू दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष होते त्यांनी राजीनामा हा देवेंद्र फडणवीसजींकडे दिला. हे एक घडलं. म्हणजे आधीच दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांग मंत्री नव्हते, दिव्यांग सचिव नव्हते, म्हणजे दिव्यांग मंत्रालयाला सचिव नव्हते, आता अध्यक्ष एकमेव अध्यक्ष होते तर तेही नव नाही आहेत आता.
त्यांनी म्हणजे ज्या वेळेला बच्चूभाऊंनी राजीनामा दिला तर त्यामध्ये लिहिलंय, स्पष्ट लिहिलंय की दिव्यांग मंत्रालयाचं मध्ये किंवा दिव्यांगांना जे खातं दिव्यांगांसाठी खास आहे तर त्या दिव्यांगांना जर याचा खात्याचा फायदा होत नसेल, या मंत्रालयाचा फायदा होत नसेल तर दिव्यांग अध्यक्ष राहण्यात काही पॉइंटच नाही आहे, काहीच पॉइंट नाही आहे असा मुद्दा त्यात टाकलाय. जवळपास पाच ते सात मुद्दे टाकलेले आहेत त्यामध्ये. त्यामध्ये ठराविक मुद्दे म्हणजे <clears throat> pension, बाकीच्या राज्यांप्रमाणे दिव्यांगांना आपल्या राज्यामध्ये खूप कमी पेन्शन किंवा त्यांच्या तुलनेत आपल्याला त्यांच्या अर्ध्याने सुद्धा निम्म्याने सुद्धा पेन्शन दिली जात नाही, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये कसं वेळेवरती पाच तारखेच्या आत दिव्यांगांची पेन्शन होते, पण आपल्या राज्यात वेळेवरती कधीच पेन्शन होत नाही. तीन तीन चार चार पाच पाच महिने पेन्शनची वाट बघावी लागते दिव्यांगांना. तर ह्या दिव्यांग मंत्रालयाचा उपयोग काय असं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे त्यामध्ये. किंवा दिव्यांगांना आरक्षण नाही आहे, दिव्यांगांना जे काय हक्काचं आरक्षण पाहिजे ते हक्काचं आरक्षण मिळत नाही. दिव्यांग मंत्रालय आहे पण दिव्यांग मंत्रालयाला जो काही राखीव निधी पाहिजे तो राखीव निधी मिळत नाही. परत जे काही जिल्हा परिषद असतील किंवा जे आपल्या गाव गाव पातळीवरती नगरपालिकेवरती जे काही पाच टक्के निधी दिव्यांगांचा दिला पाहिजे किंवा त्याचं वाटप झालं पाहिजे, त्याचा विस्तार झाला पाहिजे, याच्या बाबतीतही कोणता निर्णय घेतला जात नाही किंवा याचे निर्णय घेता येत नाही दिव्यांग मंत्रालयाला. परत ते वाटत नाहीत वे वेळेवरती तर त्यांच्यावरती कारवाई होत नाही आहे कोणत्याही गावावरती किंवा कोणत्याही नगरपालिकेवरती, हा एक मुद्दा टाकला त्यामध्ये. परत जे आपलं ह्याचं जिल्हा परिषदला म्हणा किंवा कल जिल्हा परिषदला किंवा तालुका पंचायतला ऑफिस असतं, प्रत्येक विभागाचं एक कृषी विभागाचं ऑफिस असतं किंवा बाकीच्यांचं जसं ऑफिस असतं, एक वेगळं क एक वेगळी केबिन असते, तशी दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांगांसाठी एक वेगळी केबिन मागणी होती किंवा अपेक्षा होत्या. कारण दिव्यांग मंत्रालय जर वेगळं असेल तर तिथं दिलं पाहिजे ना. बाकीचं कसं अन्न पुरवठा विभाग वेगळा असतो किंवा कृषी खाते वेगळं असतं, पाटबंधारे खाते वेगळं असतं, असं सगळे पशु म्हणजे जनावरांच्या बाबतीतचं वेगळं खातं वेगळं ऑफिस असतं किंवा एक वेगळी खोली असते. तर असं कोणतेच ते कुठल्या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत झालेलं नाही. मग त्या दिव्यांग मंत्रालयाचा उपयोग काय असं त्यात कारणं दिलेली आहेत. म्हणजे असं स्पष्ट असं लिहिलेलं नाही आहे, पण तिथं ती केबिन दिलेलं नाही आहे किंवा तिथं प्रत्येक जिल्ह्याला एक एक तरी दिव्यांग मंत्रालयासाठी दिव्यांगांसाठी एक ऑफिस हवायला असायला हवं होतं, तर तेही झालेलं नाही आहे. तर मी या पदावरती राहून मग मी यांच्यासाठी दिव्यांगांसाठी मी इतकं वर्ष भांडतोय तर मी ते भांडूच शकणार नाही. जर या पदावर असेल तर मला भांडता येणार नाही किंवा मला ते हक्क मागता येणार नाहीत, म्हणून बच्चूभाऊंनी दोन तीन तारखेला राजीनामा दिलेला आहे. तर हेच होतं. या गोष्टी घडायला नको हव्या होत्या खरं म्हणजे. तर या गोष्टी महायुतीच्या सरकारमध्ये घडायला नको पाहिजे त्या, कोणी स्वतःहून राजीनामा द्यायला नको हवं होतं, पण हे घडलंय आता. तो राजीनामा स्वीकारला जातोय की नाही स्वीकारला जात हा पुढचा मुद्दा आहे, पण राजीनामा देण्याचं धाडस बच्चूभाऊंनी दाखवलंय. कारण बच्चूभाऊंना चळवळ चळवळीत राहायचं आहे, आंदोलनं करायची आहेत, दिव्यांगांच्या हक्कासाठी लढायचं आहे आणि दिव्यांगांसाठी ते रस म्हणजे त्या पदावरती राहून लढू शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे. पण ते राजीनामा दिले हा भाग वेगळा आहे, पण जे काही दिव्यांग आजपर्यंत दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांग मंत्री मिळालेले नाही आहेत ही दुर्दैवाची गोष्ट आहे, किंवा दिव्यांग मंत्रालयाला सचिव मिळालेले नाही आहेत. जरी मंत्री नसतील तरी सचिव काम पाहतात. म्हणजे ज्या वेळेला इलेक्शन लागलं होतं किंवा ज्या वेळेला तिघच काम करत होते, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, त्याला त्यांचं काम जवळपास नव्वद टक्के हलकं करणारे हे सचिवच होते, जे प्रत्येक मंत्रालयाला असतात किंवा प्रत्येक खात्याला असतात. तसंच दिव्यांग खात्याला सुद्धा असले असते तर दिव्यांगांचे भरपूर सारे जवळपास पन्नास ते सत्तर टक्के प्रश्न मार्गी लागले असते. पण या बाबतीत का मार्गी लागत नाही आहेत किंवा दिव्यांगांच्या अडचणी अशा वाढत का चाललेल्या आहेत, तर तिथं पदावरती किंवा ते जे निर्णय घ्यायला तिथं अधिकारी हवेत, ज्या निर्णय घ्यायला मंत्री महोदय हवेत, तर तेच नसल्यामुळे ते होऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळे कळकळीची विनंती करतोय देवेंद्र फडणवीसजींना, एकनाथजी शिंदेंना, अजित पवारजींना की लवकरात लवकर दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांग मंत्री वेगळा द्यावा, दिव्यांग मंत्रालयासाठी सचिव द्यावा, दिव्यांग मंत्रालयासाठी अध्यक्ष म्हणून चांगला व्यक्ती तिथं बसवावा, सचिव पण चांगले बसवावे, जेणेकरून चांगले चांगले निर्णय दिव्यांगांसाठी घेतील आणि दिव्यांगांच्या भल्याचे घेतील, दिव्यांगांचे हाल अपेष्टा थोडे अन्याय कमी होतील आणि दिव्यांगांना स्वाभिमानाने जगण्यासाठी थोडा मार्ग किंवा एक मोकळी वाट मिळेल. तर हेच सगळे मुद्दे होते. तर यामध्ये एकमेव म्हणजे नवीन वर्षात एक सगळ्यात म्हणजे जरा थोडी वाईट गोष्ट घडली की बच्चू भाऊंनी आपल्या दिव्यांग अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याची कारणं मी आतापर्यंत सांगितलेलो आहे. तर तुम्हाला काय वाटते, तुमच्या भावना काय त्या पण व्यक्त करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.